नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता एल ई डी चोवीस इंचसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नववा एक विजेता वॉल वॉचसाठी राहील. दहाव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा सोळा बाय सोळासाठी दहा ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी दहा ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा दहा बाय दहासाठी दहा ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा दहा सॉरी तेराव्या क्रमांकावर ट्रॉली बॅगसाठी दहा ग्राहक विजेते होतील. चौदाव्या क्रमांकावर ऑफिस बॅगसाठी एकोणवीस ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अडुसष्ट ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत मीनाताई भगत यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा.
मोरया.
सर्वात पहिला विजेता एल ई डी चोवीस इंच साठी राहील. प्रेमिना सुनील लोंढे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे अठ्ठेचाळीस, राहणार टाकळी, एल ई डी चोवीस इंचचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. दिव्या अमोल गेडाम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे बावन्न, राहणार वनोजा देवी, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. दिव्या कार्लेकर, ग्राहक क्रमांक साठ हजार दहा, राहणार घुग्घुस, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. मंगला विनोद मेश्राम, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे सहासष्ट, राहणार सुरला, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. अनिकेत बाबूलाल एटे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार अठ्ठ्याहत्तर, राहणार मारढा, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. नामदेव महादेव कुंडे, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे पंचवीस, राहणार चिंचाळा, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. मीना निलेश देवाडकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे एकसष्ट एक्क्याण्णव, राहणार रासा, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता फ्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. सुमित सुरेश बोंडे, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे बहात्तर, राहणार डोंगरगाव कोसारा, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नववा एक विजेता डिजिटल वॉल वॉचसाठी राहील. पियुष मिलिंद दुधे, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे एक, राहणार चंद्रपूर, डिजिटल वॉल वॉचचे विजेते. दहाव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा सोळा बाय सोळासाठी दहा ग्राहक विजेते होतील. निलेश गेडाम, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार तीनशे एकोणचाळीस, राहणार सुरला, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे पहिले विजेते. राजू गेडाम, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे पाच, राहणार मारेगाव, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे दुसरे विजेते. सुशीला भगवान गावंडे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एक्केचाळीस, राहणार पांढरकवडा, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे तिसरे विजेते. कार्तिक हेमकांत झोडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार ब्याण्णव, राहणार चिकणी, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे चौथे विजेते. कविता महादेव सिडाम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार दोनशे ब्याण्णव, राहणार मेंढोली, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे पाचवे विजेते. कलावती मारुती शेंडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे एकतीस, राहणार आष्टोना, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे सहावे विजेते. रेखाबाई रवींद्र बुरटकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार आठशे त्र्याण्णव, राहणार मार्डा, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे सातवे विजेते. सुरेखा ढोके, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे पाच, राहणार डोंगरगाव, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे आठवे विजेते. दीपा जोंजाळ, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे ब्याऐंशी, राहणार टाकळी, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे नववे विजेते. प्रणय देवीदास भोयर, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे त्र्याण्णव, राहणार डोंगरगाव कोसारा, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे दहावे विजेते. अकराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी दहा ग्राहक विजेते होतील. संतोष बापूजी मेश्राम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार चारशे सत्याहत्तर, राहणार इजासन, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे पहिले विजेते. तनश्री मनोज शंकरराव, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे नऊ, राहणार पाथरी, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे दुसरे विजेते. गोपाल कलवडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे एकवीस, राहणार टेंबा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे तिसरे विजेते. सुनीता पांडुरंग गोवारदीपे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार चारशे बावन्न, राहणार सैदाबाद, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे चौथे विजेते. सानिया नन्नावरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे अकरा, राहणार मारडा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे पाचवे विजेते. विक्रम तांदुलकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे सत्तर, राहणार रासा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे सहावे विजेते. प्रशांत विनायक पानघाटे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे एक्केचाळीस, राहणार गोरज, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे सातवे विजेते. नम्रता दिनेश कारमोरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे सत्त्याण्णव, राहणार चिकणी, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे आठवे विजेते. शालू विनोद राऊत, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार नऊशे चौवेचाळीस, राहणार राळेगाव, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे आठवे विजेते. रुद्राक्ष आसेकर, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे बत्तीस, राहणार लाखापूर, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे दहावे विजेते. बाराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी दहा ग्राहक विजेते होतील. अनिता नांदेकर, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे अकरा, राहणार डोंगरगाव, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे पहिले विजेते.
संगीता संबलपुरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे नऊ, राहणार टेंबा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे दुसरे विजेते. रेणुका राजेश वाटबर्वे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार तीनशे एकोणनव्वद, राहणार मोहाडा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे तिसरे विजेते. गणेश गोरकार, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे छत्तीस, राहणार आशी, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे चौथे विजेते. लकी कैलास निखाडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार दोनशे पंच्याण्णव, राहणार वडजापूर, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे पाचवे विजेते. लता एरमे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी, राहणार वांजरी, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे सहावे विजेते. दुर्गा रमेश कोरापे, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे सत्तर, राहणार डोंगरगाव कोसारा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे सातवे विजेते. यामिनी किशोर बोसकर, ग्राहक क्रमांक साठ हजार सातशे, राहणार पोरसोडा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे आठवे विजेते. देव्यानी नीट, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे ब्याऐंशी, राहणार नांदेपेरा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे नववे विजेते. प्रतीक गणेश सातपुते, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे, राहणार वडजापूर, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे दहावे विजेते. तेराव्या क्रमांकावर ट्रॉली बॅग सिंगलसाठी दहा ग्राहक विजेते होतील. गणेश राऊत, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे सदतीस, राहणार मारेगाव, ट्रॉली बॅगचे पहिले विजेते. महिमा विजय गिरी, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार सहाशे ब्याण्णव, राहणार मारेगाव, ट्रॉली बॅगचे दुसरे विजेते.
प्रशांत खोके, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार नऊशे सत्याऐंशी, राहणार पाटाळा, ट्रॉली बॅगचे तिसरे विजेते. उज्ज्वला गोविंदा हिंगे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे सत्याहत्तर, राहणार चंद्रपूर, ट्रॉली बॅगचे चौथे विजेते. मनीषा आसकर, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार चारशे पंचावन्न, राहणार बांद्रा, ट्रॉली बॅगचे पाचवे विजेते. माधुरी अरविंद शास्त्रकार, ग्राहक क्रमांक साठ हजार सहाशे चौतीस, राहणार राळेगाव, ट्रॉली बॅगचे सहावे विजेते. क्षमा शेख, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, राहणार पेटूर, ट्रॉली बॅगचे सातवे विजेते. आचल प्रफुल भोयर, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार दहा, राहणार पांढरकवडा, ट्रॉली बॅगचे आठवे विजेते. ऋषभ उईके, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार सहाशे पंच्याहत्तर, राहणार वणी, ट्रॉली बॅगचे आठ नववे विजेते. अक्षया बालराज सुरपतलाल, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे दहा, राहणार वणी, ट्रॉली बॅगचे दहावे विजेते. चौदाव्या क्रमांकावर ऑफिस बॅगसाठी एकोणवीस ग्राहक विजेते होतील. अथविका नगराडे, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे सदुसष्ट, राहणार राजूर इजारा, ऑफिस बॅगचे पहिले विजेते. गीता बावरिया, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे एकोणचाळीस, राहणार चंद्रपूर, ऑफिस बॅगचे दुसरे विजेते. मनीषा अतुल बेंडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे पंचेचाळीस, राहणार टाकळी, ऑफिस बॅगचे तिसरे विजेते. शिव बाबा चटप, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार चारशे सदुसष्ट, राहणार परसोडा, ऑफिस बॅगचे चौथे विजेते. अनिता विजू बोढे, ग्राहक क्रमांक साठ हजार पाचशे तेवीस, राहणार देवाडा, ऑफिस बॅगचे पाचवे विजेते.
अंजू प्रदीप जमदाडे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे अठ्ठेचाळीस, राहणार नांदेपेरा, ऑफिस बॅचचे सहावे विजेते. प्रतिभा मारुती वराटे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे अठ्ठेचाळीस, राहणार टाकरखेडा, ऑफिस बॅचचे सातवे विजेते. राकेश लक्ष्मण आवारी, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे बेचाळीस, राहणार मोहबाडा वरोरा, ऑफिस बॅचचे आठवे विजेते. संजय आसेकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे पंचवीस, राहणार आसी, ऑफिस बॅचचे आठवे विजेते, सॉरी नववे विजेते. दिव्या मंगेश पिंपळशेंडे, ग्राहक क्रमांक साठ हजार तीनशे चौऱ्याऐंशी, राहणार मोहबाडा, ऑफिस बॅचचे दहावे विजेते. निखिल पिंपळशेंडे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार सहाशे अठ्ठावीस, राहणार मारेगाव, ऑफिस बॅचचे अकरावे विजेते. अंश विजय उपाध्ये, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार एकशे सात, राहणार गणेशपूर, ऑफिस बॅचचे दु बारावे विजेते. सविता सोनू सोनूने, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार चारशे अठ्ठावीस, राहणार भटाळा, ऑफिस बॅचचे तेरावे विजेते. रेखा अरुण मातळे, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे एकोणसाठ, राहणार सिंधी, ऑफिस बॅचचे चौदावे विजेते. आवडतबाई शेंडे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार सहाशे नव्याण्णव, राहणार पिसगाव, ऑफिस बॅचचे पंधरावे विजेते. संगीता राजू कोवे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे एकसष्ट, राहणार परसोडा, ऑफिस बॅचचे सोळावे विजेते. ममता उदय नाडे, ग्राहक क्रमांक साठ हजार एक्क्याण्णव, राहणार वडगाव, ऑफिस बॅचचे सतरावे विजेते.
वंदना कवडूजी पोयाम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, राहणार पाजुर्णी, ऑफिस बॅचचे अठरावे विजेते. नयन सरवर, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार सहाशे बत्तीस, राहणार मारेगाव, ऑफिस बॅचचे एकोणीसवे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. या. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अडुसष्ट ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरा अब्लिक एक मधील बुधवारचा आहे. रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.